मर्डर चालता चालता मर्डर करते, त्यांना फाशी देता का?
का नाही? एवढा मोर्चा केला, खात्यात पित्यात मर्डर करतात त्यांना निर्दोष होडीते तुम्ही.
देता का तुम्ही फाशी त्यांना? शिक्षा देता का? आज एवढे या झाला, बॉम्बस्फोट झाला, काय केला?
त्या विधवा बाईला काय दुःख देते तुम्ही? टाकला विधवा बाईला सरकार दरबारी न्याय नाही का?
काय आल्या आल्या पुता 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 काय टेन्शन आमको जावाय गेलो दोय.
न्याय नाही का मला? आम्ही काय खोटं केलंय सरकारचा? सरकारच्या सगळ्या इच्छेप्रमाणे.
आपण असं म्हणतो ना, शेजार धर्म हा फार महत्त्वाचा, अडीअडचणीला आणि वेळेला शेजारीच कामाला येतो. परंतु हा शेजारीच वसईच्या चुळना गावात एकाच्या जीवावर बेतलेला आहे. म्हणून चुळना गावामध्ये एका कुटुंबाला स्वतःचा बंगला स्वतःच पाडण्याची वेळ आलेली. काय संपूर्ण घटना आहे सविस्तर मी तुम्हाला सांगतो. वसईच्या चुळना गावात स्वतःचा राहता बंगला जमीनदोस्त करण्याची वेळ ह्या कुटुंबावर आलेली आहे. चुळना गावात रुमिल्डा संकेत गोन्साल्विस यांच्यासहित संपूर्ण कुटुंबावर धाय मोकून रडण्याची वेळ आली आहे. रुमिल्डा यांनी दोन वर्षापूर्वी आपले पती आणि दोन मुलांसोबत घराचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न सातत्याने उतरवण्यासाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये आपला स्वप्नातला बंगला बांधायला सुरुवात केली. वर्षभरात बांगला बंगला बांधून तयार देखील झाला. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये रुमिल्डा परिवार तिथे राहायला देखील गेला. मात्र रुमिल्डा यांच्या घराला कोणाची तरी नजर लागली आणि म्हणतात ना, कुणाला कुणाचं चांगलं बघवत नाही आणि शत्रू आपल्या घराच्या बाजूलाच असतो. रुमिल्डा यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या घराच्या शेजारी राहणारे अविनाश गोन्साल्विस यांनी महानगरपालिकेत तक्रार केली. तर विशेष म्हणजे तक्रार करणारे अविनाश गोन्साल्विस यांचा स्वतःचा बंगलाच अनधिकृत असल्याचं रुमिल्डा गोन्साल्विस यांनी सांगितलं आहे. एवढंच नाही तर अविनाश गोन्साल्विस यांनी कमर्शियल दुकानं बांधून ती भाड्याने दिल्याचं देखील रुमिल्डा यांनी सांगितलेलं आहे. अविनाश गोन्साल्विस यांनी कोर्टात तक्रार केली आणि कोर्टानं हा बंगला जमीनदोस्त करण्याचे आदेश दिले. रुमिल्डा गोन्साल्विस यांची ही वडिलोपार्जित जागा आहे. साडेचार गुंठे ही जागा असून चार हजार स्क्वेअर फुटाचं हे घर त्यांनी बांधलं होतं. हे घर बांधण्यासाठी रुमिल्डा यांनी पस्तीस लाखांचं कर्जही घेतलं होतं. मात्र सध्या रुमिल्डा यांच्या दोन लहान मुलांसोबत त्यांच्यावर रस्त्यावर राहण्याची वेळ आलेली आहे. या घरासाठी तक्रार आणि कोर्ट कचेरी सुरू असताना रुमिल्डा यांच्या पतीने धसका घेतला आणि संकेत गोन्साल्विस यांचा जुलै दोन हजार पंचवीस मध्ये हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. या धक्क्यातून रुमिल्डा कुठून तरी सावरत असताना रुमिल्डा गोन्साल्विस यांना दुसरा हा धक्का बसला आहे. रुमिल्डा गोन्साल्विस यांनी दिलेल्या माहितीनुसार अविनाश गोन्साल्विस यांनी वसई विरार महापालिकेत हा बंगला अनधिकृत असल्याचं दोन हजार सतरा आणि बावीस मध्ये नोटीस देखील दिलेली आहे. मात्र असं असताना यांचा बंगला का तोडला जात नाही आणि आमच्याच बंगल्यावर का हातोडा असा प्रश्न देखील विचारलेला आहे. एकीकडे कोर्टाने हा बंगला जमीनदोस्त करण्याचे आदेश दिले असताना गोन्साल्विस परिवाराने स्वतःहून पुढाकार घेत हा बंगला जमीनदोस्त केलेला आहे. जर कोर्टाच्या आदेशानुसार पालिकेने हा बंगला तोडला असता तर हा जो काही खर्च आहे त्याच्या चार ते दहा पट इतका खर्च गोन्साल्विस यांना द्यावा लागला असता. एकीकडे राहतं स्वप्नातलं घर तुटतंय आणि आणखीन पैसे कुठून भरायचे म्हणून रुमिल्डा गोन्साल्विस आणि त्यांच्या कुटुंबाने स्वतःहून पुढाकार घेतला आणि हा बंगला जमीनदोस्त करायला सुरुवात केलेली आहे. असं म्हणतात की स्थानिक भूमिपुत्र असतात, ज्यांची घरं असतात, हे स्वतःच्या जागेत घर बांधलं. एकीकडे नियम आहे की परवानगी ही लागते, परंतु स्वतःचं हक्काचं घर बांधायला का कशाला कोणाची परवानगी? परवानगी मागायला गेलं असतं तर परवानगी कदाचित एवढ्या मोठ्या घराची मिळाली नसती. आणि एक छोटंसं घर बांधलं तर रुमिल्डा गोन्साल्विस यांना त्यांच्या परिवाराने, तर आजूबाजूच्यांचं नक्की गेलं तरी काय? काय एका घराने काय मोठं नुकसान झालं असतं? जर तक्रारदाराला एवढीच तक्रार होती तर वसई विरार शहर महानगरपालिकेच्या अनाधिकृत बांधकाम आहेत, अनेक लोकांचे जीव जातात, म्हणून हे तक्रार तिकडे का जात नाही? एवढंच त्यांना प्रेम आहे. केवळ दोष द्वेष भावनेने आणि शत्रू भावनेने हीच कारवाई झाल्याचं रुमिल्डा गोन्साल्विस यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठच्याही वसई विरार परिसरातल्या भूमिपुत्रावर अशी वेळ येऊ नये अशीच प्रार्थना केली जाते. रुमिल्डा गोन्साल्विस यांच्यासोबत संपूर्ण चुळना गाव परिसर आहे, पूर्ण गाव त्यांच्यासोबत आहे. आता येत्या काळात शेवटपर्यंत रुमिल्डा गोन्साल्विस यांच्यासोबत राहणार असल्याचं चुळना गावातल्या लोकांनी सांगितलेलं आहे. नेमकं यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकूयात.
माझं नाव रुमिल्डा संकेत गोन्साल्विस. आम्ही गेल्या वर्षी घर बांधायला चालू केलं इकडे फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आणि आता एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आम्ही राहायला आलो. आमची कोर्टात केस चालू होती. जो बाजूला राहतो अविनाश गोसाल याने आधी जागेवर क्लेम केलेला, जागेबद्दल त्याची केस होती. जागेबद्दल निकाल आमच्या बाजूला लागला म्हणून सूड भावनेने त्याने इलिगल कन्स्ट्रक्शन म्हणून माझ्यावर केस केली. आज वसई विरारमध्ये तुम्ही बघाल तर कुठे कोण घेते परमिशन? स्थायिक लोक आहोत, माझी जमीन आहे, मी घर बांधलं. तुम्ही बघा किती लोकांची परमिशन आहे ती. जे कंप्लेंट जो कंप्लेंट करतो त्याची पण आहे का बघा तुम्ही. आम्ही सरकारला ते पण सांगितलं, ज्याने कंप्लेंट केली त्याच्यावर पण बघा तुम्ही, त्यांच्यावर पण कारवाई करा. आम्हाला एम आमच्यावर एम आर टी पीची नोटीस आली, घर डिमॉलिशनची ऑर्डर आली आम्हाला. त्या धक्क्याने माझे मिस्टर वारले. बेचाळीस वर्षाचं माझे मिस्टर, माझे दोन लहान मुलं आहेत.
किती खर्च केला होता या घराचं बांधण्यासाठी?
सव्वा कोटी झाला खर्च.
नाही, काय सांगा की तुमची जो तक्रारदार आहे त्याचं पण घर अनधिकृत आहे, म्हणजे
त्याचं पण घर अनधिकृत आहे. माझ्याकडे आहेत ना पेपर, बघा ना तुम्ही पेपर. त्याची पण दोन हजार सतराची एम आर टी पीची नोटीस आहे, पोलीस प्रोटेक्शनचं पेपर आहे, त्याचं सगळे अर्ज आहेत. मग माझ्यावर एम आर टी पीची नोटीस आली, माझ्यावर झाली कारवाई. या माणसावर कुठे आहे कारवाई? हा जो आपल्या समाजाला कीटक आहे ह्याच्यावर कुठे आहे कारवाई?
मग आता तुम्ही काय पुढे भूमिका काय असणार तुमची?
ह्याच्यावर पण कारवाई करा. मला एम आर टी पी आहे, माझ्यावर केली ना कारवाई, घर तुटलं ना माझं, आली ना मी रस्त्यावर, ह्याच्यावर पण करा कारवाई. न्याय आहे, न्याय सगळ्यांना.
आता हे घर तुम्ही स्वतःहून डिमॉलिश करतायत, त्याचं कारण
हां, कारण मग आता म्युन्सिपाल्टी आली का मला त्यांचा खर्च परवडणार नाही. मी कुठून पैसे आणायचे? ऑलरेडी माझ्याकडे लोन आहे, माझे मिस्टर नाही आहेत, मी आता एकटी कमावते, दोन मुलं आहेत.
किती कर्ज काढलं होतं या घरावर?
पस्तीस लाख रुपये कर्ज काढले होतं.
रोस्टन मिरांडा, मी अ, रुमिल्डचा भाऊ.
एकोणीसशे नव्याण्णव साली आम्ही ही जागा विकत घेतली खरेदी खताने, रजिस्टर खरेदी खताने. आमच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स आहेत, सर्व सातबार आहे, सर्व फेरफार सर्व आहेत आणि क्लिअर टायटल आमच्या नावाने आहे. आणि आमच्या वडिलांच्या निधनानंतर ती आमच्या नावावरती चढलेली आहे जागा. त्याच्यानंतर आम्ही बहिणीला घर बांधण्यासाठी आम्ही एन ओ सी दिली आणि आम्ही घर बांधण्यासाठी गेल्या वर्षी सुरू केलं. बाजूवाल्यांना ते बघवलं नाही, ते त्यांच्या वडिलांनी दोन गुंठे जागा घेतली असं मागत होते, सांगत होते. त्यांनी कोर्टात केस केली, सिव्हिल कोर्टात केस केली. सिव्हिल कोर्टामध्ये त्यांनी तात्पुरतं स्टे आणला आमच्या घरावरती. त्याच्यानंतर आम्ही अपील सिव्हिल को डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये केली आणि डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये आमच्या साईडने निकाल लागला. आमच्या साईडने निकाल लागला तरी तो थांबला नाही, तो गेला हायकोर्टामध्ये. त्यांनी पुन्हा स्टेसाठी अपील केली, तिकडेही त्याची केस रिजेक्ट झाली. त्याला तेव्हा समजलं की जागेवरती काय होणार नाही आहे, आपण अडकवण्यासाठी यांना फक्त एम आर टी पी लावू शकतो. आपल्या संपूर्ण वसईमध्ये आपण बघितलं तर मेन म्हणजे गावठण जाग्यामध्ये कोण परमिशन घेतं स्वतःच्या जागेवरती. इकडे कमरे एवढा पाणी असतो पावसाळ्यामध्ये आणि नाईलाजाने आम्हाला ह्या परिसरामध्ये तुम्ही बघितलं तर जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के सर्व घरं मागच्या सात आठ वर्षामध्ये नवीन बांधले गेलेले आहेत हाईटवरती. न आम्ही घर बांधलं आणि त्याने एम आर टी पीची नोटीस टाकली आम्हाला हायकोर्टमध्ये. आणि त्याच वेळेला आपल्या इकडे प पन्नास बिल्डिंगचं डिमॉलिशन मागे जे झालेलं त्याच ह्याच्यामध्ये सेम जज होते. आम आमचा दिवस त्या दिवशी चांगला नव्हता, आमच्या विरुद्ध निकाल लागला. त्यांचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही परमिशन का नाही घेतली, परमिशन कोण घेत नाही. आम्ही आमच्या आपण तरी आम्ही नोव्हेंबरमध्ये रेग्युलरायझेशनसाठी परमिशनसाठी टाकलेलं होतं, पण सुप्रीम कोर्टची एक ऑर्डर होती म्हणून सर्व ठिकाणी बंद होतं. तरी आम्ही टाकलेलं, आम्ही पेनल्टी भरायला तयार होतो, आम्ही सर्व डॉक्युमेंट केलेले आहे. त्याच्यानंतर आमच्या ते रिजेक्ट केलं आणि आम्हाला कोर्टाने डिमॉलिशनची ऑर्डर दिली. आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये अपील केली, पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही, हायकोर्टच्याच निर्णयाने. आणि त्या धक्क्याने माझे भाऊजी वारले. त्याच्यानंतर ह्यांनी आम्हाला वाटलं का हा शांत तरी बसेल आता, तो नाही शांत बसला, तो फॉलोअप करत गेला. त्याचा दाखवण्याचा चेहरा एक असतो, करण्याचा अलग असतो. त्या सूड भावनेने त्याने पुन्हा फॉलोअप करून करून नगरपालिकाला शेवटी एवढं फॉलोअप केलं की ते आमच्या मागे लागले की तुम्ही करा, नाही आम्ही ताबडतोब येतो. काल संध्याकाळी सहा वाजता नोटीस आली, सांगितलं की उद्याला आम्ही सकाळी दहा वाजता येणार. त्याच्यामुळे आम्ही धावपळ केलो. माझे भाऊ अजय
रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत आम्ही सर्व सामान हलवलं. सगळे आमचे गावकरी आले, त्यांनी आम्हाला मदत केली.
ह्यांनी एवढी मेहनत केली.
जवळजवळ एक पन्नास माणसं आमच्या गावातली सर्व आली. गाव सर्व आमच्या साईडने एकट आहे, पण त्याच्या विरुद्ध कोण जायला बघत नाही आणि जायला पाहिजे. गाव नाही तर संपूर्ण वसई शहर गेला पाहिजे आणि अशा समज कीटकांना त्यांचा नाश झालाच पाहिजे. त्याच्या विरुद्ध दोन हजार बारा दोन हजार सतराला दोन एम आर टी पीचे नोटीस आहेत, अजूनही आहेत, अजूनही फाईल त्याच्या पेंडिंग आहेत. का? न्याय सर्वांना सेम असतो, पण हा अन्याय कशासाठी आमच्या आमच्यावर?